तुम्ही पैसे घेताना घेताय का नाही?
मग व्हिडिओ मत बनाओ, वीडियो
नाही, राहू दे रे.
नाही, राम रे,
मत बनाओ,
काय नाही, राहू दे, चालू कर.
ए राम.
वीडियो क्या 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 गलत किया?
नाही नाही, व्हिडिओ चालू नाही.
उसने बोला रिफंड के लिए, उनको रिफंड दे रहा ना मैं.
अरे तू एक एक तास बसून ठेवणार का तू?
अरे लेकिन मैं रास्ते में ही था, हमको आपको रुकाया मैं?
अरे कसं आहे हा? अरे एक तास वरती झाला तू का नाही?
क्या किया? आपको रुकाया मैं?
तुम्हाला दिले पैसे? अजून अरे अजून नाही दिले पैसे.
वही आपसे बात.
दिले का तू?
अरे तो उनको बोला ना, आपसे बात कर रहा, आप चिल्ला क्यों रहे हो?
अरे हा,
आप चिल्लाओ मत ना, चिल्ला क्यों
ए
काय चिल्ला म्हणजे अरे काय काय चिल्ला म्हणजे काय चिल्ला म्हणजे का तो?
रहे हो? आप चिल्ला क्यों रहे हो? इनको रिफंड दे रहा हूँ मैं, हो गया ना बात.
अरे किती दिले तुला पैसे तू?
लास्ट टाइम भी आपने ऐसे ही किया था, पिछले बार भी आपने ऐसे ही किया
अरे मैं क्या बोलता नाही,
पैसे त्यांनी दिले नाहीत ना अजून, म्हणूनच
था.
तू पैसे पैसे आता दिले नाही, ऐकलं का तुला?
इथपर्यंत यायला लागले ना.
अजून नाही दिले.
दिले.
अजून नाही दिले. काय नाही दिले पैसे?
ओ काका, किती वेळ बसवलं तुम्हाला?
आपको मैं हर चीज तो कर रहा हूँ ना.
नाही नाही, बाहेर बाहेर या.
काका, बाहेर या. किती वेळ बसवलं तुम्हाला?
बाहेर या.
बसवलं किती वेळ?
या बाहेर या.
तुम्ही पैसे द्या ते त्यांच्या हातात आता.
किती वेळ बसवलेलं? किती वेळ?
एक तास झाला, एक तास होऊन एक तास जास्त.
आणि किती दिवस तुम्हाला फिरवलं? किती रिफंड, किती पैसे किती भरलेले तुम्ही?
मी चार हजार दोनशे पन्नास भरले आणि अजून त्याला मला काही रिप्लाय रिप्लाय काय दिला नव्हता, म्हणून मला आज पुन्हा याकडे यावं लागलं.
हा, पैसे भरल्यानंतर यांनी काय रिप्लाय नव्हतं दिला ना तुम्हाला?
नाही, काही रिप्लाय नाही दिला, काही रिस्पॉन्स नव्हता त्यांच्याकडनं. मेल पण केला होता त्यांना, त्या मेलचा पण रिप्लाय काय मला मिळाला नाही.
तुम्हाला यायला उशीर झाला, तुम्ही जीपे करू शकत होतात ना?
आता ऐक ना, मी ऐक ना, दोन मिनिटं ऐक ना.
अरे तो जीपे कर रहा हूँ उनको, मैं जीपे ही
ए ए ऐक ना,
कभी जीपे
कर रहा हूँ, बोलो ना उनको,
ए ऐक ना, ए ए
कितना टाइम जाता है?
आप उनसे पूछिए ना, उनको दो मिनट भी बिठाएगा मैं आने के बाद, दो मिनट भी बिठाएगा उनको आने के बाद.
अरे नाही नाही, ऐक. ए ए बा, मी काय म्हणतोय, अरे दोन काय नाही, अरे एक
उनका पैसा
हाँ,
तास वरती झालं काय नाही?
पैसा क्लियर कर दो.
तो उनसे बात तो हुआ ना मैं.
हा,
सर आए हैं अभी, सर आए सर.
ठीक है, जीपे करने को मैडम मैडम
अरे एक घंटा हो गया मैम.
मॅडम, सर, किती तुम्ही
अरे तो आपसे फोन पे
नहीं
बोला ना, किती वेळ
बोला ना, आपने ही बोला ना
नहीं नहीं, एक
झाला?
एक घंटे में करने के लिए,
घंटे के ऊपर, एक घंटे के ऊपर हो
काय म्हणताय?
किती वेळ झाला तुम्हाला?
गया.
आपने ही बोला एक घंटे के लिए ना, आपने
मी इकडे जाऊन झाला
हा,
बोला कि नहीं फोन पे एक घंटा रुको?
एक दीड तास झाला जवळजवळ इकडे येऊन.
अरे नहीं नहीं, मैं घंटा बोला नहीं.
आपने आपने बोला ना एक घंटे के अंदर करवा के दो.
अरे एक घंटा, एक मैं क्या बोलता है, एक घंटा नहीं, अभी कौन
फिर फोन करने के बाद कितना टाइम हो गया अभी
अरे तो
कितना टाइम होगा मतलब?
तक?
मैं आपको फोन पे ही बोला ना, मैं ऑन the वे हूँ, मैं जाते ही साथ करवा रहा हूँ.
अरे लेकिन तू मैं क्या तो तू उसको जीपे नहीं कर सकता तू?
अरे तो मैं भी तो गाड़ी चला रहा था ना सर, आप आप भी तो समझिए ना.
अरे लेकिन मैं मैं क्या बोलता है, तू
आप दोनों साइड
ठीक है सर,
कर सकता कि नहीं?
से देखिए ना, आप दोनों साइड से
सर
नहीं नहीं, मैं क्या बोलता है, अरे
देखिए ना, आप एक साइड से क्यों बात कर रहे हो? आप दोनों साइड से मेरी भी तो सुनो ना,
नहीं नहीं, दोनों साइड से ठीक है
अरे हाँ, दोनों की बात कर रहा ना
आप मेरी भी बात सुनो ना,
जीपे में कितना टाइम जाता है?
तो तो हाँ,
आप मेरी भी बात सुनो ना. फिर दे ही रहा हूं मैं, मना
ठीक है, दो मिनट में दे दो उनका पैसा.
अरे मैं अरे मेरी मेरी बात सुन जरा, मेरी बात सुनना.
नहीं कर रहा हूं ना आपको, फोन पे मना किया ना उनको मना किया. आप बोलो ना, सुन ही रहा हूँ, आपकी ही सुन रहा हूँ मैं, कहाँ मना कर रहा हूँ आपको?
तुम लोग तुम लोग पैसा लेने के बावजूद भी वो हिसाब से तुम जो बात करता ना, अभी हमसे हमसे बात कर रहा है.
क्या गलत बात किया मैं? क्या गलत बात किया आपने?
अरे ए
हाँ, हमसे हमसे जो हिसाब से
जो बोला वही
ऐक ना, अरे
बात करते तुम.
कर रहा हूँ मैं, आपने जो बोला, आपने जो बोला वही चीज मैं
याची कंपनी पण राही. मी काय बोलतो, याची रजिस्ट्रेशन आहे का? बॅनर आहे का?
हाँ
काय
कर रहा हूँ.
हाँ,
लावलाय का बोर्ड?
आपने नीचे है बैनर,
मी काय बोलतो, अरे तुझी रजिस्टर काय आहे आम्हाला माहिती आहे, नको सांगू तू.
ये तू ये जो बात कर रहा ना वो गलत कर रहा है, समझा क्या?
मैं गलत बात क्या किया? उल्टा आपको इतना रिस्पेक्ट दे के बात कर रहा हूँ, क्या गलत बात कर रहा हूँ?
तो अभी अभी मैं क्या होता एक एक मैं क्या होता एक हा,
ठीक है, इनका पेमेंट कर दो पहिला. थांब, यांचे यांचे पहिले पेमेंट होऊन जाऊ दे.
ए ये ये ये.
चल.
मला या ठाण्यातल्या तमाम प्लेसमेंट वाल्यांना एक आवाहन करायचं, अनधिकृत प्लेसमेंट आवाहन करायचं आहे.
जीपे में कितना टाइम जाता है?
या मराठी माणसांना मराठी माणसांना हे लोक वारंवार फसवून असेल, पैसे घेऊन नोकरी नसेल देत, दहा एकर असेल, यापुढे आम्ही खपवून घेणार नाही.
जा तुम्ही जे पण करून घ्या तुमचं.
यापुढे अनधिकृत प्लेसमेंट जे आहेत, मराठी माणसं तक्रारी आल्या, आम्ही हे प्लेसमेंट फोडल्याशिवाय राहणार नाहीये. कायदा हातात घ्यायची आम्हाला काही गरज नाहीये, पण वारंवार तक्रार करून पोलीस प्रशासन दुर्लक्ष करतंय, नाईलाजाने आम्हाला हा कायदा हातात घ्यावा लागेल आणि याची सर्व जबाबदारी ही पोलीस प्रशासनाची असेल. कारण का हे अनेक ठाण्यातल्या प्लेसमेंटचे आमच्या वारंवार तक्रार येत आहेत आणि आम्ही सातत्यानं सांगतोय की नागरिकांना फसवू नका, फसवू नका, पण हे वारंवार होत आहे. नाईलाज जसं आम्हाला हा कायदा हातात घे घ्यायला लागेल. धन्यवाद.
कृष्ण मोसमकर. मी डायनामिकमध्ये मला कॉल आलेला की इथे तुमची अ, मला जॉब वॅकन्सी आहे म्हणून आणि मी इथे आलो आणि त्या लोकांनी फॉर्म रितसर भरून भ- भरून घेतले आणि सांगितले की दोन अ, दिवसात तुमचं ते प्रोसेसिंग वगैरे होईल आणि तुम्ही जे पैसे भरले आहेत तीन हजार अ, पाचशे ते तुम्हाला रिफंड केले जातील म्हणून.
हां.
पण ते दोन दिवसांनी झाले नाही. मी त्यांना रिटर्नमध्ये त्यांना कॉल करत होतो, पण कॉल उचलत नव्हते. व्हॉट्सअप केलं, व्हॉट्सअपचा रिप्लाय नव्हता. मेल पण केला, पण मेलवरती बघा रिप्लाय देत नव्हते. शेवटी मला मग संजय डोंगरे साहेबांचं एकाने नाव सांगितलं, संगम डोंगरे यांचं.
संगम डोंगरे.
तर त्यांच्याकडे मी गेलो आणि अ, त्यांनी मला आश्वासन दिले की तुम्हाला ते पैसे मिळवून देतील आणि आज मला त्यांच्या वतीनं मला ते पैसे पैसे मिळाले.
कुठे दाखवा पैसे, कुठे मिळेल दाखवा जरा.
तर त्यांचा मी धन्यवाद म्हणतो संगम डोंगरे साहेबांचे. बंद करावा असं मला वाटतं, कारण इथे माणसांची फसवणूक केली जाते प्लेसमेंट करून. तर अ, पुढच्या प्रोसेस आपण करावी ही विनंती संगम डोंगरे साहेबांना.